आणि सर, कादंबरीला असं म्हणजे आपण शब्दसंख्येवरून काही त्याला म्हणजे असं की आपण म्हणू शकतो की एवढी शब्दसंख्या किंवा पृष्ठसंख्या आहे तर ही कादंबरी वगैरे असं काही?
हा, असं काय, तिची ताकद ही कशात आहे, तर ती किती पानं व्यापलेली आहे. म्हणजे 1000 पानं लिहिलेली कादंबरी अत्यंत सुमार असू शकते. आणि काही छोट्या कादंबरी म्हणजे कादंबरिका सुद्धा म्हणते. आता उदाहरणार्थ मराठीमध्ये कमल देसाईंची कादंबरी, त्यात मी दिलंय कमल देसाईंची काळा सूर्य आणि हात घालणारी, छोट्या आहे कादंबरी, आवाका फार मोठा, म्हणजे ते त्याची जी रेंज आहे आणि त्यातनं ज्या तऱ्हेचं संबंध घडवलेलं आहे, तर ते तुम्हाला असं दिसेल की प्रचंड असं तुम्हाला आहे असं. म्हणजे त्याची पृष्ठसंख्या म्हणाल तर मर्यादित, पण त्यातून तुम्हाला घडवलेलं जे काय आकलन आहे त्याचं व्यापकता मोठी आहे. त्यामुळं ती अशा तऱ्हेनं किती पृष्ठाची आहे याच्यावर त्याच्यावर कादंबरी पण म्हणा किंवा त्याचं मोठेपणी अवलंबून. पुशी रेगांच्या कादंबरीवर मी लिहिली तर तशा लहान आहेत का, पण त्यातली जी एक एकतानता आहे, त्याच्यातलं जे एक जीवन दर्शन, त्याच्यातलं जे तुम्हाला असं दिसेल की जे सांगायचंय ते अतिशय असं कॉम्पॅक्ट असलेलं, अतिशय तरल, अतिशय सुरेख असं एखादं गाणं ऐकावं. म्हणजे पुशी रेगांची कादंबरी ही पृष्ठसंख्येनं केवढी असते, सावित्रीसारखी कादंबरी, तर ती लहानच आहे. कमल देसाईंची कादंबरी पृष्ठसंख्येनं कशी आहे, तर ती लहानच, पण त्या कादंबरीतलं जीवन दर्शन हे लहान नाही. ते तुम्हाला बिटवीन the lines असं आपण जे म्हणतो ना, तसं होतं. कवितेसारखं चांगल्या कादंबरीतही घडतं की जे तुम्ही वाचता त्याच्याही पलीकडचं दिसायला लागतं. ते दाखवणं, ते दाखवणं हे कादंबरीकाराचं मोठे. जेवढं वाचलंय तेवढंच असं असेल तर ती काही फार मोठी कादंबरी ठीक आहे त्या स्वरूपात, म्हणून तिच्या पृष्ठसंख्येवर जाण्यात आलं असं मला.
आणि सर, तुम्ही आता बोललेला आहात की कादंबरी या साहित्य प्रकारच्या उगमाबद्दल सांगू शकत नाही. दोन पुस्तकात असे म्हटले आहे की काव्य आणि नाटक यांना प्राचीन आणि दीर्घ परंपरा आहे, त्या तुलनेत कादंबरी हा वाङ्मय प्रकार आधुनिक काळात निर्माण झाला.
हो.
तर अशी कुठली सामाजिक राजकीय परिस्थिती निर्माण झाली की ज्यामुळे कादंबरी हा साहित्य प्रकार निर्माण झाला आधुनिक काळात?
आता एक आपण म्हणूया की जेव्हा आपण कादंबरीबद्दल बोलतो, निदान मी बोलतो, तर त्याचे संदर्भ पाश्चात्य, म्हणजे मराठीमध्ये जी कादंबरी आली, आधुनिक कादंबरी आली हरिभाऊ आपटेंची, असं नेमाड्यांच्या सकट अनेक जण म्हणतात की आपल्याकडे त्या तऱ्हेचं नॅरेशन होतं, नॅरेटिव्ह होतं, ते असेल. पण आज आपल्या समोर ज्या कादंबऱ्या हरिभाऊंच्या पासून ते अलीकडे, तर या कादंबऱ्यांनी अनुकरण असं मी म्हणणार नाही, यांच्या समोर त्यांच्यावर त्यांचे जे प्रभाव होते, त्यांच्यावर जे संस्कार होते, त्यांना जी मॉडेल्स दिसत होती ती पाश्चात्य. त्यामुळे ज्यावेळा आपण कादंबरीचा बद्दल बोलतो त्यावेळेला प्रामुख्यानं पाश्चात्य कादंबरीविषयी. आता तू जे म्हणालास ते लक्षात घ्यायचं असेल तर काय म्हणता येईल की काव्याला म्हणजे तीन प्रकारची जर नॅरेशन आहे तर एक नाट्यात, एक काव्यात आणि तिसरं कथनात, असे तीन प्रकार घेतात. त्यापैकी काव्यात्मक म्हणजे कवितेशी संबंधित असलेले सगळे प्रकार. त्याला फार प्राचीन परंपरा मराठीमध्ये आहे, भारतीय भाषेत आहे, पाश्चात्य फार जुन्या महाकाव्यापासून आज नाटक जरी घेतलं तरी त्याचंही आपल्याला असं दिसेल की मोठं अगदी परंपरा आहे आणि अगदी त्याचं शास्त्र सुद्धा परत खूप शेकडो वर्षापूर्वी सांगण्यात आलेले अरिस्टॉटल. पण कादंबरीचं तसं झालं. कादंबरीचा इतिहास हा गेल्या 150 वर्षातला, 18व्या शतकापासून. हे जे भांडवलशाही म्हणजे कादंबरी मी मगाशीच म्हटलं तर भांडवलशाहीचं अपत्य आहे असं आपण म्हणू शकतो. आता भांडवलशाही
पुस्तकात उल्लेख केलाय की पुस्तकात तुम्ही उल्लेख केलाय की आधुनिक भांडवलशाही सोबतच कादंबरी आली.
आणि भांडवलशाही आली, एक आधुनिकतेची प्रक्रिया सुरू. आणखीन एक आपण सांग, कोणची सामाजिक तू जे म्हणाल की आपण असं म्हणूया की ते जे जे ज्या तऱ्हेचं 13व्या 14व्या 15व्या 16व्या तर गेली 400 वर्ष तिकडे जे प्रबोधनाचं युग आलं आणि त्यातून जे वैचारिक मंथन होत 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 गेलं, त्यातून एक आधुनिकतेची प्रक्रिया सुरू, नव्या ज्ञानाची, नव्या आधुनिकतेची, आणि तिचं ती एकत्र आल्यानंतर आपल्याला असं दिसतं की एक प्रकारची आधुनिकता, आधुनिक असणं ही दृष्टी तयार झाली. आधुनिकतेची दृष्टी तयार. तोपर्यंत जी काय मध्ययुगीन दृष्टी होती, त्याच्या अगोदरची जी काही दृष्टी होती, त्याच्यापेक्षा एक नवा दृष्टिकोन, नवी दृष्टी ही या वैचारिक मंथनातून आली आणि त्यामुळे तुम्हाला एक आधुनिकतेचा दृष्टिकोन आला. त्याचबरोबर जे नवं ज्ञान, जे नवं भांडवलशाहीचं व्यावसायिकीकरण, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या नव्या, याचं अंडरस्टँडिंग, याचं आकलन करून घेता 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 जे ज्या ज्या तऱ्हेची कथा निर्माण, ज्या कादंबरी निर्माण केली ती यातून निर्माण केली. त्यामुळे मला असं वाटतं की कादंबरी ही त्या अर्थात हा नवा वाङ्मयीन प्रकार, नवा म्हणत असताना 150-200 वर्ष झाली, पण तिचा स्थायी भाव हा आधुनिकता, म्हणजे आधुनिकता ही कादंबरीचा स्थायी भाव. आणि आधुनिकता हे मूल्य, ही दृष्टीच मुळी अलीकडच्या गेल्या 300-400 वर्षात, 200-300 वर्ष, त्यामुळे कादंबरी हा नवा वाङ्मय प्रकार, नवीन, जर त्यातनं जी नवीन जीवन दृष्टी तयार झाली, त्यातून जे नवीन विज्ञान, तंत्रज्ञान, त्याच्यातून नवीन औद्योगिक क्रांती झाली, त्याच्यातून अनेक राजकीय क्रांत्या झाल्या, ह्या सगळ्याचं जे एक वातावरण होतं, ह्या सगळ्या वातावरणाला समजावून घेण्याच्या सर्जनशील ध्यासातून, क्रिएटिव्ह अर्जमधून कादंबरी, आणि तो ध्यास, त्यामुळे तिचा आवाकाही मोठा का राहिला, तर हे सगळं जे काही घडतंय ते आपणाला समजावून घ्यायचं, ते आपल्याला मांडायचं, हे त्याच्यातून यायला, आणि त्याच्यातून मग तुम्हाला अशा तऱ्हेची कादंबरीचा उगम झाला. आणि मग तिथून तिचा झपाट्यानं विकास कुठल्याही तर वाङ्मय प्रकारापेक्षा, कारण मूळ जगण्यामध्येच आणि मूळ जगामध्ये जेवढ्या झपाट्यानं विकास होत गेला, वाढत ते वेगवेगळे बरा वाईट सगळा, म्हणजे नुसता विकास म्हणजे चांगलाच मी म्हणत, तो जेवढ्या झपाट्यानं होत गेला त्याला फॉलो करणे म्हणून कादंबरी तेवढी झपाट्यानं वाढत. त्यामुळं 18व्या शतकातली जी कादंबरी निर्माण झाली, किंवा हरिभाऊंच्या काळात आपल्याकडे जी कादंबरी निर्माण, तिच्यापेक्षा सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय वातावरण बदललं पुढच्या 19व्या शतकामध्ये. आता 18व्या शतकातले 19व्या शतकामधली जी कादंबरी होती त्या कादंबरीनं हे जे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक पर्यावरण होतं ते समजावून घ्यायचं. पुढच्या टप्प्यावर समजा वेगळं जे पर्यावरण तयार झालं त्याच्यातून वेगळी कादंबरी तयार. म्हणून तुम्हाला असं दिसेल की अशा तऱ्हेनं कादंबरीचा विकासही झपाट्यानं होत गेला. त्याचं कारणच हे की ती सतत नित्य नूतन राहिली. त्याचं कारण ती हे संबंध जगण्यातलं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक तर सगळ्या अंगानं जे वेगळेपण येत गेलं ते वेगळेपण समजून घेणं हे तिचा स्थायी भाव आहे.